स्वामींचे स्वरूप कसे आहे? स्वामींच्या नजरेला नजर का देता येत नाही? यामागचं सत्य आपल्याला जाणून घ्यायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग पाहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. अक्कलकोटचे स्वामी म्हणजे बुद्धिगम्य आहेत. ते स्वतःलाच म्हणाले, अकल से खुदा पहचानो. निष्क्रिय व जुजबी वागणाऱ्याला आणि चिंतन न करणाऱ्याला स्वामींच्या कृपेचा व शक्तीचा बोध होणार नाही. स्वामी अद्भुत आहेत. निर्बुद्ध व चंचल असणाऱ्याला स्वामींचे स्वरूप व त्यांची विलक्षण कृपासत्ता आणि त्यांचे विलक्षण व्यवहार कळणार नाहीत व अनुसयास येणार नाही. स्वामी एकमेव चिरंतन सत्य आहेत. बाकी माया भ्रम आहे. ते सर्व शक्तिमान असे सर्व विश्वाचे मालक आहेत. स्वामी अवधूत म्हणजे सर्वांच्या संयमी आहेत. परमहंस आहेत. स्वयंभू आहेत. स्वयंसिद्ध आहेत. ते अव्यक्त आहेत. ते भक्तांसाठी नाम व रूप घेतात. स्वामी ओंकारातील पहिलं स्वर अकार आहेत. म्हणजे शेषशायी विष्णू भगवान आहेत. स्वामींना कुळ, जात, धर्म, पंथ, संप्रदाय नाही. त्यांची जात सर्व संतांप्रमाणे कळवळ्याची आहे. स्वामी अचलोपम म्हणजे उपमा न देता येण्यासारखे, अथांग सामर्थ्य व ज्ञानरूप आहेत. स्वामी अमर आहेत. अतर्क्य व अनुत्तम आहेत. स्वामी तपोमय अजर यतीश्वर आहेत. ते अखंड व सर्व चराचराला व्यापून आहेत. श्री स्वामी समर्थ कल्याणकारी देवतांचे स्वामी आहेत. सर्व देवता आणि रिद्धी सिद्धी स्वामींची पूजा करतात. स्वामींना काम क्रोधादी विकार नाही. तसेच संकल्प आणि विकल्प नाही. ते सर्व साक्षी आहेत. स्वामीच सर्व विश्वातील अर्थ, आनंद, प्रेम आणि सुखरूप आहेत. स्वामीच सर्व जगातील प्राण व तेज आहेत. स्वामी नित्य जागृत आहेत. म्हणजे स्वामींची सर्व देवस्थाने स्वामींच्या अस्तित्वाने जागृत आहेत. स्वामी महाराज हे अतिसूक्ष्म व अतिविराट वटवृक्षासारखे वटवृक्षाच्या तळी व मुळात आहेत, म्हणून साध्या पार्थिव दृष्टीला त्यांचे दर्शन होत नाही. स्वामी निरालंबासनी आहेत. म्हणजे त्यांचे आसन कशाच्याही आधारावर अवलंबून नाही. त्यांचे स्थान चंद्र, सूर्य, तारे, उदयास्तापलीकडचे आहेत. ते सर्व विश्वाला व्यापून दशांगुळे उरले आहेत. स्वामी सर्व जीवांचे सुहृद म्हणजे जिवलग आहेत. जीवांच्या उद्धारासाठीच त्यांनी सदेह अवतार या मृत्युलोकात घेतला आहे. स्वामी अंतःसाक्षी व अनंत परमात्मा आहेत. स्वामी अतींद्रिय स्मूर्तगामी म्हणजे स्मरण करताच, हाक मारताच भक्तांसाठी अवतीर्ण होणारा साक्षात ईश्वर आहे. स्वामी अमुख्य आहेत म्हणजेच होणाऱ्या गोष्टीचे कर्तेपण ते स्वतःकडे घेत नाहीत. ते निर्माही निरहंकारी, तुल्यनिंदा स्तुतिमौनी व निर्विकारी साक्षी आहेत. म्हणून ते म्हणायचे मला नमस्कार करा किंवा करू नका, माझे नामस्मरण, पूजा करा किंवा करू नका. स्वामी अहंभावहीन, प्रसन्नात्मभाव असे आहेत. ते भक्तांवर नित्य प्रसन्न असतात. त्यांच्या पापवृत्तीवर व संकटावर ते रागावतात व त्यांची देहशुद्धी व चित्तशुद्धी घडवून आणून त्यांना मोक्षप्राप्ती घडवतात. स्वामी त्रैलोक्याश्रय म्हणजे स्वर्ग, पृथ्वी व पाताळ यांचे आधार व आश्रय आहेत. स्वामी आत्मसंभव. आत्मतत्त्वातून व निजरूप आणि निजानंदातून प्रेरणा किंवा स्फूर्तिरूप व्यक्त होतात. स्वामी त्रिविध तापहर आणि आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक ताप हरण करणारे, भक्तकाम कल्पद्रुम, भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करणारे आणि सर्व संकटांपासून वाचवणारे आहेत. स्वामी परमेश आहेत. ईष्ट इति ईश्वर. या सर्व विश्वाचे कल्याण, मंगल, सुख समाधान केवळ स्वामी अच्युत गोटीची शक्ती आहे. बाकी सर्व भ्रम व माया आहेत. या मायेच्या नादी लागल्याने केवळ अकल्याण व दुःखच आहे. स्वामी संगविवर्जित म्हणजे मोहमायेपासून दूर असल्याने संयमी असे आहेत. म्हणून रागावर सुद्धा त्यांचे नियंत्रण आहे. स्वामींचा क्रोध व सर्व विश्वाला परवडणारा नाही व म्हणून ते सर्वसामान्य जीवांवर रागावत नाहीत. त्यांच्या दुष्ट प्रवृत्तीचा व्यवहार ते सहन करतात. सर्व विश्वच आपल्या हातात गोटीच्या स्वरूपात धरून ठेवले आहे तरी कोप झाल्यास सर्व विश्वाचाच संहार होईल म्हणून स्वामी रागावत नाहीत तर अपराधांना क्षमा करतात. म्हणून स्वामी म्हणाले मला राग आला असता तर सगळ्यांची भाजी करून खाल्ली असती. स्वामी भावविनिर्गत आहेत. म्हणजेच मोहापासून निर्माण होणाऱ्या ममतेचा स्पर्श स्वामींना नाही. स्वामी चिदंबर व दिगंबर आहेत. चित्त आणि दिक हेच त्यांचे वस्त्र आहेत. असे विराटरूपी ते चिन्मय चैतन्यरूप आहेत. स्वामींची कृपा उदंड व त्यांच्या मुखातून येणारे श्रीवचन हे अविनाशी, त्रिकालबाधित सत्य आहे. स्वामी म्हणतील तेच शेवटी खरे होईल. स्वामी कालांतक आहेत म्हणजे मायास्वरूप काळशक्तीचा अंत करणारे आहेत. त्यासाठी ते कृतलक्षण म्हणजे सर्वदा सिद्ध आहेत. ते कृपासागर आहेत. ते कृतनाश, कृतांत, कृतलक्षण आहेत. सर्व कर्म स्वामीच करतात. स्वामी कृतागम म्हणजे वेद निर्माण करणारे आहेत व श्रुती स्मृती यांनी उपासनीय योग्य अशी विभूती आहे. कथित आहेत. स्वामी चतुरात्मा आहेत म्हणजेच ब्रह्मा, विष्णू, महेश व माया अशी चार रूपात वावरणारे आहेत. मन, चित्त, बुद्धी व अहंकार याद्वारे व्यक्त होणारे नित्य, शुद्ध, मंगल असे सूक्ष्मरूपी चारू लिंग शुद्ध मंगल असे सूक्ष्म कारण आहे. म्हणून स्वामींनी भक्तांना म्हणून स्वतःचे प्रतीक म्हणून स्वामींना भक्तांना आत्मलिंग भेट दिले. स्वामी धीबुद्धी पती, श्रीलक्ष्मीपती, पृथ्वीपती, यक्षपती व देवाधिपती, सर्व देवतांचे देव. सर्व सरकारांचे सरकार आहेत. त्यांच्यापुढे कोणाचीही सत्ता नाही. स्वामी हे विश्वातील तेज प्रदीप्त मूर्ती आहेत. ते तेज स्वामींच्या नेत्रातून प्रगट होते. म्हणून स्वामींच्या कोणत्याच भक्तांना स्वामींच्या नजरेला नजर देता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये स्वामींचे स्वरूप आणि स्वामींच्या नजरेला नजर का देता येत नाही या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.